सुंदर या मैदानातला सुंदर असा रेडा जोडीचा सुंदर असा थरार पाहायला मिळाला. हे छत्रीवाले मागे सरकारी छत्री या ठिकाणी भिजला तर भिजाना, परंतु या ठिकाणी लोकांना मैदान बघू द्या. परवाच्या मैदानातला सुंदर असा फेरा पळायला सज्ज.
प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे.
सुंदराच्या मैदानातला झोपून ड्रायव्हर येणारा पहिला ड्रायव्हर या ठिकाणी बघायला मिळाला. असा जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हर, तसा जिगरबाज रेडा आणि मर्दानी ड्रायव्हर असा या ठिकाणी. या युट्यूब वाल्यांना सुद्धा विनंती आहे, महाराष्ट्राला कळू दे चिखलगुट्टा कशाला म्हटलं जातं, कारण कोळगावकरांच्या मैदानात असा ड्रायव्हर जन्माला आला, झेंड्यावरती पडला, हिकडच्या झेंड्यावरती उपस्थित झाला. असा चिखलगुट्ट्यातला जादूगार, नाव त्याचं उत्तम चव्हाण, कोळगावकरांच्या मैदानातला महाराष्ट्र केसरीसाठी लडपड आहे, धडपड आहे असा कोळगावकरांच्या मैदानात.